Snow Music Studio.
Bodwad येथे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सव 750वी जयंती वर्ष संपन्न करण्यात आली. बोदवड येथे पालखी सुरू होताच पावसानेही आपली उपस्थली लावली. जणू स्वयं निसर्गानेही या सोहळ्याला शुभ आशीर्वाद दिल्याचे आढळून आले. संपूर्ण पालखी सोहळा पावसाच्या साक्षीने पार पडला. मुसळधार पावसातही भक्तांच्या श्रद्धेला ओल नव्हती. उलट भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात आनंद द्विगुणित झाला. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता बोदवड नगरपंचायतमार्फत संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पालखी सोहळा नगरामध्ये भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडण्यात आला. यामध्ये प्रमुख उपस्थिती माननीय नगराध्यक्ष आनंदा दादा पाटील, माननीय मुख्याधिकारी श्री सतीश पुदाके साहेब, सर्व सन्माननीय नगरसेवक व नगरसेविका, तसेच नागरिक, भक्तगण, नगर परिषद अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी भक्तिमय रसामध्ये न्हात कीर्तन, भजन, हरिपाठ, वाजंत्री, लेझिम पथक यांच्या सादरीकरणात संपूर्ण शहर भक्तिरसात न्हालेलं आढळून आलं.